Hi, me Siddhi, welcome to my channel. Me skin care, D I Y, makeup आणि आणि व्लॉग्स या विषयांवर व्हिडिओ बनवत असते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Straightnerचा वापर कसा करायचा, Straightnerचा वापर करून आपले केस स्ट्रेट कसे करायचे. हे आहे माझ्या केसांचं टेक्स्चर. माझे केस कुरळे आहेत. सर्वात पहिलं केसांमधला गुंता काढून घ्यायचा आणि त्यानंतर केस दोन भागांमध्ये डिवाइड करायचे, दोन पार्टमध्ये, जसं की इथे व्हिडिओमध्ये मी केलं आहे. त्यानंतर आपल्याला हेअरला अप्लाय करायचा आहे हीट प्रोटेक्टिंग स्प्रे, ज्यामुळे आपले केस हीटपासून प्रोटेक्ट राहतील आणि कमी डॅमेज होतील. कर्ली हेअर मॅनेज करायला खूप अवघड असतं. Straightening केल्याने आपले हेअर मॅनेजेबल होतात. यानंतर आपल्याला सेक्शन बाय सेक्शन straightening करायचे आहे. फार जाड सेक्शन घ्यायचा नाही आहे. आपण जितका पातळ सेक्शन घेऊ तेवढे जास्त दिवस आपली straightening टिकणार आहे. आणि ही परमनंट straightening आहे, फक्त एक वॉशपर्यंतच राहते. एक सेक्शन काढायचा आणि बाकीचे हेअर पुन्हा क्लचर लावून ठेवायचे, म्हणजे ते straightening करताना मध्ये मध्ये येणार नाहीत आणि straightening करणं सोपं होईल. कोमच्या मदतीने आपण हेअर कोम करायचे आणि तसंच Straightnerसुद्धा फिरवत जायचं, यामुळे आपले हेअर इव्हनली स्ट्रेट होतात. एकाच हेअर सेक्शनवर पाच ते सहा वेळा आपल्याला Straightner फिरवायचा आहे. जर तुमचे केस कमी कर्ली असतील किंवा वेवी असतील तर तुम्हाला जास्त straightening करायची गरज नाही आहे, पण इथे माझे केस भरपूर स कर्ली आहेत, त्यामुळे मला पाच ते सहा वेळा Straightner फिरवावा लागतो. असंच सेक्शन बाय सेक्शन आपल्याला आपले हेअर स्ट्रेट करून घ्यायचे आहेत. मी इथे फिलिप्सचं सेल्फी Straightner यूज करते. ह्याची किंमत पंधराशे रुपये आहे, पण तुम्हाला हे फ्लिपकार्टवर कायम याच्यावर ऑफर चालू असतात, सो तुम्हाला हे अकराशे ते बाराशेच्या रेंजमध्ये मिळून जाईल. खूप छान Straightner आहे, खूप लवकर हीटअप होतं आणि त्याचा रिझल्टसुद्धा छान आहे, तुम्ही पाहू शकता.
असं सेक्शन बाय सेक्शन आपण straightening करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा सेम हीच पद्धत वापरायची आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी सेक्शन बाय सेक्शन straightening करून घेतली. आता दुसऱ्या साईडने सुद्धा सेम अशाच प्रकारे आपल्याला straightening करायची आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही केसांमधला डिफरन्स. आता इथे straightening करून झालेली आहे. यानंतर जो आपला क्राऊन पोर्शन आहे टॉपचा, तिथे बाउन्स येण्यासाठी, व्हॉल्यूम येण्यासाठी आपल्याला टॉपला एक चौकोन आकार तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला सेपरेटली आपल्याला एकदा straightening करायची आहे. आणि straightening करताना Straightner आपल्याला थोडंसं लांब आपल्या केसांपासून सरळ नाही तर वरती हात उचलून थोडंसं straightening करायची आहे, जेणेकरून छान असा व्हॉल्यूम येईल. यानंतर आपल्याला वापरायचा आहे सीरम. मी इथं वापरते आहे स्ट्रिक्सचं सीरम. सीरम यूज केल्याने आपले हेअर ग्लॉसी, शायनी आणि छान असे स्मूथ होतात. आपण स्टार्टिंगला जो सीरम वापरला तो वेगळा आणि हा सीरम वेगळा आहे. तो हीट प्रोटेक्टिंग सीरम होता, ज्याने आपले केस प्रोटेक्ट होतात हीटपासून आणि हा केसांमध्ये शाईन ॲड करतो. भेटूयात माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.